काही गोष्टी आवश्यक आहेत, त्या कोणत्या आहेत? तर त्या आहेत, तुम्हाला 1 ते 10 पर्यंतचं घन येणं आवश्यक आहे. ते जर तुम्हाला येत असतील तर तुम्हाला कितीही मोठी संख्या दिली तर तुम्ही सहजपणे काही सेकंदात संख्येचं घनमूळ काढू शकता. मग ते सोप्या पद्धतीने कसं काढायचं ते आज आपण पाहणार आहोत. इथे आपल्याला दिलेलं आहे बघा, 1728 ही संख्या दिलेली आहे आणि तिचं आपल्याला घनमूळ काढायचं आहे. मग काय करायचं तर घनमूळ काढायचं म्हणून या पाठीमागच्या 3 संख्या आपण घेतल्या. त्या 3 संख्येच्या एकक स्थानी कोणती संख्या आहे तर 8 आहे. तर 8 ही संख्या या घनांमध्ये कुठे दिसते आपल्याला, तर इथे दिसते. तर 8 या संख्येचं घनमूळ काय आहे तर तिचं घनमूळ आहे 2. आपण इथे 2 लिहून घेतले. आता आपल्याकडे शिल्लक राहिलेला आहे 1. आता 1 याच्यामध्ये कुठे दिसतोय बघा, फक्त आपल्याला इथे पहिलाच 1 दिसतोय आणि त्या 1चं घनमूळ आपल्याला किती मिळतोय तर 1. म्हणजेच 1728 चे घनमूळ किती मिळाले आपल्याला, 12 मिळाले. एवढ्या सोप्या पद्धतीने आपल्याला घनमूळ काढता येतात. आता इथे दुसरी संख्या आपल्याला दिलेली आहे बघा, काय दिलेलं आहे 42,825 या संख्येचं आपल्याला घनमूळ काढायचं आहे. मग आता कसं काढायचं बघा, दिलेल्या ट्रिक प्रमाणे मागील 3 संख्या आपण घेतल्या, त्या संख्येच्या एकक स्थानी कोणती संख्या आहे 5. आता हे घन दिलेले आहे त्याच्यामध्ये 5 बघा कुठे आहेत, इथे आहेत 125च्या तिथे. आता 125चं घनमूळ किती आहे 5, इथे 5 लिहून घेतले. आता आपल्याकडे शिल्लक राहिले 42. तर 42 पेक्षा लहान घन कोणता आहे तर 42 पेक्षा लहान घन 27 आहे. आता त्या 27चं घनमूळ काय आहे तर त्या 27चं घनमूळ आहे 3. म्हणजेच 42,825 चे घनमूळ किती मिळाले आपल्याला 35. अशा प्रकारे सोप्या पद्धतीने आपल्याला सहज घनमूळ काढता येतात. त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे घनमूळ काढण्याची खूप सराव करा आणि सोप्या पद्धतीने घनमूळ काढा. दशांश अपूर्णांक दिलेले ज्या संख्या असतात तर त्याचा आपण घनमूळ कसं काढायचं ते आपण पाहणार आहोत. तर बघा आपल्याला इथं दिलेलं आहे 0.000512 याचं घनमूळ काढायचं आहे. तर इथे काय सांगितलेलं आहे, 6 संख्यानंतर आपल्याला दशांश अपूर्णांक दिलेला आहे. जर 6 संख्यानंतर दशांश अपूर्णांक दिलेला असेल तर येणाऱ्या उत्तराला 2 संख्यानंतर दशांश अपूर्णांक द्यायचा असतो. आणि जर 3 संख्यानंतर दशांश अपूर्णांक असेल तर 1 संख्येनंतर दशांश अपूर्णांक द्यायचा असतो. तर बघा इथे, कारण आपण घनमूळ काढतोय, तर आता इथे आपल्याला दिलेले आहे बघा 3 संख्या घेतल्या, किती आले 512. 512चं घनमूळ काय आहे तर 512चं घनमूळ आहे 8. इथे 8 लिहून घेतलं. आता आपल्याला काय सांगितलेलं आहे, जर 6 संख्या असतील तर 2 संख्यानंतर अपूर्णांक द्यायचा, म्हणजे इथे 8 आलेले आहेत, इथे 0 घेतला म्हणजे 2 संख्या झाल्या, 0.0, म्हणजे उत्तर काय मिळालं आपल्याला 0.08. आता इथं दुसरं गणित दिलेलं आहे बघा आपल्याला, दुसरं दिलेलं आहे 0.000125, त्याचा आपल्याला घनमूळ काढायचा आहे. मग आता इथे सुद्धा काय करायचं, तीच ट्रिक वापरायची. 125 दिलेला आहे. आता 125चं घनमूळ काय आहे तर 5 आहे. आता इथे संख्या किती दिलेल्या आहेत, 1 2 3 4 5 आणि 6. 6 नंतर दशांश अपूर्णांक दिलेला आहे. मग 6 संख्यानंतर जर दशांश अपूर्णांक असेल तर आपण काय करतो, तर आपण 2 संख्यानंतर दशांश अपूर्णांक देतो. म्हणून इथं 0 घेतला, 0.0. बघा काही सेकंदामध्ये आपल्याला घनमूळ काढता येतं.